नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. येत्या नवीन शैक्षणिक वर्षापासून राज्यात राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एन ई पी लागू करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात पूर्वप्राथमिक शिक्षणात नेमके काय शिकवायला हवे याचा अभ्यासक्रम तयार झालेला आहे.
एप्रिल दोन हजार चोवीस आले तरीही या पातळीवर प्रत्यक्ष दिसण्यासारखे काय झाले किंवा त्या दृष्टीने बदल कधी होणार, असे प्रश्न अनेक जण सतत विचारतात. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण टप्प्याटप्प्याने पुढे जाणार आहे. या वर्षी बालवाडी, अंगणवाडीसाठी अभ्यासक्रम तयार करण्यात आला. त्यानुसार टप्प्याटप्प्याने दोन हजार तीसपर्यंत धोरणाची प्रत्यक्षात अंमलबजावणी होणार आहे. याची सुरुवात यंदा पूर्वप्राथमिक स्तरावरून केली जाणार आहे. लवकरच अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या
यांच्या प्रशिक्षणाची प्रक्रिया पूर्ण होईल. तीन ते आठ वर्षे वयोगटातील मुलांची अकलशक्ती, बौद्धिक क्षमता विलक्षण असते. त्यामुळे या वयातील मुलांना क्षमतांना अधिक वाव मिळावा असा अभ्यासक्रम तयार करण्यात आला. शिक्षणातील विद्यार्थ्यांचा पुढील काळात नोंदविले जाणार आहे. शैक्षणिक क्रीडेबरोबरच कला, क्रीडा, कार्यानुभव या अंतर्गत मिळालेल्या क्रीडेला महत्त्व असेल, असे गोसावी म्हणाले.